सांगली अर्बन कोऑपरेटिव्ह बँक सांगली शाखा खणभाग आणि माननीय संचालक मंडळ यांच्या वतीनं नवरात्र उत्सवानिमित्त श्री जागरण शक्ती उपक्रम राबवला जातो आहे. 9 दिवस चालणाऱ्या या उपक्रमात विविध क्षेत्रातील 5 मान्यवर महिलांचा सत्कार करण्यात येतो आहे. आजच्या दिवशी सामाजिक कार्यकर्त्या जयश्रीताई पाटील यांचा सन्मान करण्यात आला. त्यांना बँकेच्या विद्यार्थिनी आणि महिलांसाठी असलेल्या योजनांची माहिती देण्यात आली. कार्यक्रमात शाखा व्यवस्थापक अशोक कडबाने सर, ऑफिसर अक्षय पाटील, अतुल आनंदगावकर, क्लार्क मयूर मेघिराम, दिलीप सावंत, स्नेहा दिवान, दिग्विजय पाटील आणि संपूर्ण कर्मचारी वर्ग उपस्थित होता. हा उपक्रम समाजातील स्त्री शक्तीला प्रोत्साहन देणारा आणि बँकेच्या सामाजिक बांधिलकीचे दर्शन घडवणारा आहे.
सांगली अर्बन कोऑपरेटिव्ह बँक सांगलीच्या माननीय संचालक मंडळाने सामाजिक भान ठेवून समाजाच्या कामानिमित्त स्त्री जागर शक्तीचा असा कार्यक्रम 9 दिवस आयोजित केलेला आहे. त्या 9 दिवसामध्ये वेगवेगळ्या क्षेत्रातील डॉक्टर, वकील, CA, खेळाडू, सामाजिक कार्यकर्ते अशा विविध उपक्रम त्यांना 5 स्त्री शक्तींना शाखेत येऊन किंवा त्यांना प्रत्यक्ष भेटून त्यांचं पुष्पगुच्छ व बँकेची माहिती देऊन स्वागत करण्याचे असं माननीय संचालक मंडळाने ठरवलं. त्यानिमित्त आज आम्ही सामाजिक कार्यकर्ता जयश्रीताई पाटील यांचं बँकेतर्फे पुष्पगुच्छ व पत्रे देऊन स्वागत व स्नेहवर्धन केलं. अशा विविध उपक्रमासोबतच बँकेची माहितीचा सुद्धा माहिती देण्याचा सुद्धा उपक्रम आहे. त्यामध्ये विद्यार्थ्यासाठी, मुलीसाठी अशा विविध योजना, शैक्षणिक योजना आहेत, वैद्यकीय व्यवसायासाठी योजना आहेत, अशा विविध उपक्रम आम्ही राबवले जातात. त्यानिमित्त हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. हे 9 दिवस कार्यक्रम असा चालणार आहे. त्या आपण आलात त्याबद्दल धन्यवाद.